नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि परत एक विषय घेऊन तुमच्याकडे आज आलो आहे. आज आपण ज्या मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत तो मतदारसंघ आहे jalna मतदारसंघ. आता jalna मतदारसंघ तुम्हाला माहिती आहे की ravsaheb dance हे jalna मतदारसंघामध्ये BJPचं कमळ या चिन्हावरती उभे आहेत आणि तिथे तिहेरी लढत आहे. तिहेरी लढत म्हणजे कशी, तर स्वतः ravsaheb dance हे एक मराठा कॅन्डिडेट आहेत, परत BJPच्या चिन्हावर उभे आहेत. दुसरी म्हणजे Kalyan kale, आपण इथे बोर्डचा वापर करू, Kalyan kale हे एक दुसरे उमेदवार आहेत आणि तिसरे म्हणजे mangesh sabale. आता मित्रांनो, दानवे, Kalyan kale आणि mangesh sabale हे तीन उमेदवार jalna या मतदारसंघामध्ये उभे आहेत. आता मराठा कॅन्डिडेट स्वतः दानवे हे मराठा कॅन्डिडेट आहेत. mangesh sabale हे तुम्ही ऐकलं असेल की mangesh sabale हे जरांगेसोबत कंटिन्युअस मराठा आंदोलनामध्ये उपस्थिती दाखवणारे, स्वतःची चार चाकी सुद्धा मराठा आंदोलनासाठी फुकून देणारे किंवा कलेक्टर समोर जाऊन किंवा कलेक्टरच्या किंवा अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्यासमोर करप्शनच्या चार्जवरती पैसे फेकणारे हे mangesh sabale, ज्यांनी मराठा आंदोलनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका जरांगेसोबत बजावली, हे पण उभे आहेत. आणि तिसरे कॅन्डिडेट म्हणजे Kalyan kale. Kalyan kale हे महाआघाडीचे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर ravsaheb dance हे BJPचे उमेदवार आणि अपक्ष उमेदवार म्हणून mangesh sabale हे उभे आहेत. आता मतदानाचे जर विषय केला तर जालन्यामध्ये मतदान झालंय मित्रांनो 69.18%, म्हणजे 69.18% एवढं मतदान जालन्यामध्ये यावेळेस झालंय. आता आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यावं लागेल की असे कोणते फॅक्टर आहेत जे ravsaheb dance याला जिंकण्यामध्ये मदत करतील. पहिली गोष्ट, रावसाहेब दानवेंच्या बाजूने असलेल्या गोष्टी. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगू इच्छितो की manoj jarange यांच्या आरक्षणाच्या मोर्चामुळे किंवा यांचा उघडपणे पाठिंबा ज्यांनी शेवटी शेवटी ज्यांनी जसा महाआघाडीला घोषित केला आणि यांचे कॅन्डिडेट पाडा अशा घोषणा त्यांनी मराठा समाजाला केल्या, असं आव्हान त्यांनी मराठा समाजाला केलं, त्यामुळे मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावरती पोलराईज झाला. पण मित्रांनो कसं असतं ना, जेव्हा सुशिक्षित समाज होतो, जेव्हा लोक विचार करायला लागतात, सुरुवातीला त्यांनी मराठा आरक्षण हा मुद्दा समोर घेऊन लोकांचं मन जिंकण्याचा खूप प्रयत्न केला, लोकांचं मन त्यांनी जिंकलं सुद्धा. मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावरती एकत्र करण्याचं काम हे manoj jarange पाटलांनी केलं. पण जसं जसं manoj jarange पाटलांचे स्टँड हे बदलत गेले, आरक्षण दिल्यानंतर दुसरं स्टँड, ही मागणी पूर्ण केल्यानंतर तिसरी मागणी, तिसरी मागणी पूर्ण केल्यानंतर चौथी मागणी, ह्या ज्या अनलिमिटेड मागण्या manoj jarange पाटलांच्या समोर आल्या, त्यानंतर लोकांना हे कळून चुकलं की sharad पवारांच्या बोलण्यावर किंवा sharad पवारांच्या सूचनावर manoj jarange पाटील चालतायत. तर जो सुज्ञ मराठा समाज आहे, जो सुज्ञ मराठी समाजातील लोक आहेत, त्यांना ह्या गोष्टी कळल्यानंतर त्यांनी सुद्धा 5% असू 10% असू, त्यांनी सुद्धा आपलं मतदान हे जे पारंपरिक पक्षांना देत होते, जसं BJP असो किंवा अजून कोणी असेल, त्यांना हे मतदान त्यांचं ट्रान्सफर झालं. पण जवळपास 70 ते 80% मराठा समाज, 70% मराठा समाज हा खरंच manoj jarange पाटील यांचं आव्हान ऐकून महाविकास आघाडीकडे वळला मित्रांनो. पण manoj jarange पाटलांसोबत राहणारा कार्यकर्ता, मराठा आंदोलनाचा अजून एक चेहरा mangesh sabale याच्या उपस्थितीने किंवा अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर किंवा जाहीर केल्यानंतर मराठा समाजाचे जे आंदोलन मध्ये चेहरे असलेले mangesh sabale यांना मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाचे मत मिळालेले आहेत. मागच्या वेळेस ravsaheb दानवे हे जवळपास 3 लाख मतांनी जिंकले होते, 3 लाखापेक्षा अधिक मताधिक्याची लीड घेऊन ते जिंकले होते. पण यावेळेस mangesh sabale असल्यामुळे जवळपास लाख ते 1.5 लाख मतं हे mangesh sabale घेऊन जातील आणि ते सगळे वोट्स जे आहेत ते बीजेपीच्या अगेन्स्टमध्ये जाणारे मतं होते जे महाविकास आघाडीला मिळू शकले असते ते आता mangesh sabale हे घेऊन जातील. त्याचा परिणाम असा होईल की मराठा समाजाच्या मतांमध्ये झालेली पडलेली फूट, पण जसं Kalyan kale यांच्या बाजूनी एक जमेची बाजू अशी आहे की मराठा मुस्लिम यांचं मोठ्या प्रमाणावरती मत हे Kalyan काळेला मिळेल. परत आपला SC समुदाय त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मत हे Kalyan kale यांना मिळेल. फक्त मराठा समाजामध्ये पडलेली फूट ही ravsaheb दानवे यांच्या पथ्यावर पडू शकते. परत ravsaheb दानवे हे सुद्धा मराठा उमेदवार आहेत. आता रावसाहेब दानवेंच्या बाजूने असलेल्या काही बाजू म्हणजेच त्यांच्या पॉझिटिव्ह बाजूवरती आपण विचार करू. सगळ्यात पहिले जिल्हा पंचायत समिती सदस्यापासून आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री, बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष इथपर्यंत मजल गाठणारे ravsaheb दानवे, अतिशय लोकांमध्ये मिळणारा व्यक्ती, चांद्यापासून भांद्यापर्यंत असलेला जनसंपर्क, तगडा जनसंपर्क, परत विकासाचे केलेले कामं, केंद्रात मंत्री असल्याने रेल्वे आणण्याचं काम करणं असो किंवा रस्त्यांचं बांधकाम असो, याच्या विकासामुळे त्यांची बनलेली इमेज आणि लोकांमध्ये असलेला दांडगा संपर्क आणि वेगवेगळ्या संस्थांवर असलेला ताबा ह्या आणि इलेक्शनाची एक वेल ऑइल मशिनरी याचा परिणाम असा होईल की त्यांना जी एज मिळेल आणि स्वतः मराठा समाजाशी बिलॉंग करत असल्यामुळे त्यांना मराठा समाजाचा जसा मोठ्या प्रमाणात आक्रोशाला पण त्यांना समोर जावं लागलं नाही. त्यामुळे आपले ravsaheb दानवे यांचा विजय कमीत कमी 50 ते 70 हजाराच्या मार्जिनने नक्की आणि निश्चित होईल मित्रांनो. आणि याचं सगळं श्रेय manoj jarange पाटलांना द्यावं लागेल, कारण की manoj jarange पाटलांचा समर्थक जर mangesh sabale उभे नसते तर ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली असती. आणि काय करू असं वाटते की कदाचित ravsaheb दानवे यांना पराभवाचे तोंड पण बघावं लागले असते. तर manoj jarange पाटलांमुळे झालेलं मतांचं पोलरायझेशन म्हणजे मराठा विरुद्ध OBC जे मतांचं मोठ्या प्रमाणावरती पोलरायझेशन झालं आणि ravsaheb दानवे यांचं मराठा स्वतः मराठा असणं आणि mangesh sabaleसारखे व्यक्ती मराठा आंदोलक उभे असणं, ह्या सगळ्या गोष्टी ravsaheb दानवे यांच्या पथ्यावर पडल्या. त्यामुळे ravsaheb दानवे हे नक्की आणि निश्चित विजयी होतील मित्रांनो. मी एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येत आहे ज्यामध्ये महाराष्ट्राच्या 31 जागा अशा कोणत्या जागा आहेत जे मराठा जे BJP आणि NDA जिंकू शकेल याच्याबद्दल एक मी व्हिडिओ घेऊन येत आहे. पण त्याच्या आधी हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवून सांगा आणि तोपर्यंत thank you, धन्यवाद, गुड नाईट.